श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे एकदंत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत असतं. तर बघा, कृष्ण पक्षातील वद्य चतुर्थीला जी चतुर्थी साजरी केली जाते तर तिला संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रथम पूजनीय देव गणपती बाप्पांना ही चतुर्थी समर्पित असते. या दिवशी गणपतीचं विधिवत पूजन केलं जातं आणि त्याचबरोबर या दिवशी व्रतासह विधिवत गणपतीचं पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख विघ्नहर्ता दूर करत असतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रतसुद्धा करत असतात किंवा मिठाची चतुर्थीसुद्धा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतरच पूर्ण होत असतं. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला बघा एकदंत संकष्टी चतुर्थी म्हटली जाते. आणि आता तुम्हाला संकष्टी चतुर्थीचा टायमिंग तर मी सांगितलेलाच आहे आणि चतुर्थीचा जो चंद्रोदय आहे तर तो स संध्याकाळी म्हणजेच रात्री दहा नंतर होणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करायची आहे. मुलांच्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, संकटे, विघ्न आहेत तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. तर त्यातलाच हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर श्री गणेशाचे ध्यान करत व्रताचा संकल्प करायचा आहे. देवघरात साफसफाई करून गंगाजलाने पूजेची जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंगावर हिरवे कापड अंथरून श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे आणि प्रथम गणपतीला फुलाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा पानाने अभिषेक करू शकता. त्यानंतर पूजेचं साहित्य अर्पण करायचं आहे. अकरा किंवा एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक अर्पण करू शक शकता आणि त्याचबरोबर शेवटी गणपती बाप्पांची आरती करायची आहे. मुलांना जर गणपती अथर्वशीर्षम म्हणता येत असेल तर ते गणपती अथर्वशीर्षम मुलांकडून तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे आणि जर म्हणता येत नसेल तर तुम्ही स्वतः म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या आणि तुम्ही स्वतः ऐकलं तरीही चालेल. गणपती अथर्वशीर्षम त्याचबरोबर गणेश स्तोत्रम ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवा जर आपण आपल्या घरामध्ये केल्या तर याचे अनेक चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही उद्या सकाळीच करा. सकाळीच म्हणजे तुमचं गणपती बाप्पांचं जे संपूर्ण पूजन आहे तर ते झालं की त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम हा उपाय जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मुलांकडून करून घ्या. आता जर मुलांना शक्य नसेल तर तुम्ही स्वतः जरी केला तरीही चालेल. काय करायचं आहे बघा, ह्या उपायासाठी तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वा घ्यायच्या, त्याची एक जुडी तुम्हाला तयार करायची आहे.
त्यानंतर मुलांच्या हातामध्ये तुम्हाला ह्या दुर्वा द्यायच्या आहे. आता जर तुम्हाला दोन मुलं असतील किंवा मुली असेल, कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, मुलांसाठी मुलींसाठी कोणाहीसाठी करू शकता. मुलं दोन असतील तर दोन जुड्या तयार करायच्या आहे एकवीस एकवीस दुर्वांच्या आणि दोघांच्याही हातामध्ये द्यायच्या. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्षम जर तुम्हाला म्हणता येत असेल तुम्ही म्हणा, मुलांना म्हणता येत असेल तर मुलांना म्हणायला तुम्ही सांगू शकता. आता गणपती अथर्वशीर्ष म्हटलं की त्यानंतर तुम्ही ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या मुलांना गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायच्या आहेत. जे देठाचा भाग आहे तर तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या वरती मागच्या साईडला करायचा आणि जो दुर्वांच्या पुढचा शेंडाचा जो भाग असतो तर तो गणपती बाप्पांकडे करायचा. अशा पद्धतीने दुर्वा गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण केल्यानंतर त्यांना प्रार्थना करायची आहे. एक प्रकारे त्यांना साकडंच घालायचं आहे की माझ्या मुलांची खूप खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होऊ दे, प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळू दे, त्यांच्या ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण करा, त्याचबरोबर त्यांच्यावरती असणारं जे काही विघ्न आहे तर ते दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आता जर तुम्ही ह्या दुर्वा मुलांच्या हातात नाही दिल्या तर तुम्ही त्या स्वतःच्या हातामध्ये सुद्धा ठेवू शकतात आणि तुम्ही स्वतःसुद्धा गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकतात. अशाही पद्धतीने तुम्ही करू शकतात किंवा मुलांच्या हातात द्या, मुलांना गणपती अथर्वशीर्ष म्हणायला सांगा किंवा मुलांच्या हातात देऊन तुम्ही सुद्धा गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता. कशाही पद्धतीने तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. फक्त तुम्हाला तुमची अडचण जी आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे की मुलांची प्रत्येक क्षेत्रात, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात, व्यापारात खूप मोठ्या प्रमाणात प्रगती करा, अशी आपल्याला त्यांना तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा उपाय करा. घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही एखाद्या पुढच्या चतुर्थीला जरी केला तरीही चालेल. प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करा, अगदी साधा आणि सोपा आहे. याने खूप खूप चांगले फायदे होतात. गणपती अथर्वशीर्षम जे आहे तर ती खूप खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि दुर्वा जे असतात तर त्या गणपती बाप्पांच्या अतिशय प्रिय आहे. तर हा उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.